रेवसा येथे अमरावती जिल्ह्यातील श्री संत ब्रह्मचारी महाराजांची पुण्यतिथी यात्रा महोत्सव सुरू आहे. सतरा जानेवारी रोजी महाप्रसादाचे कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व कानाकोपऱ्यातून हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली होती. रेवसा येथील श्री संत ब्रह्मचारी महाराजांच्या समाधी प्रांगणामध्ये दहा जानेवारीपासून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. त्यामध्ये भजन, कीर्तन, होम हवन, रथयात्रा, पालखी मिरवणूक, दिंडी, ढोल ताशे पथक, जाकी स्पर्धा, खंजिरी स्पर्धा, रक्तदान, आरोग्य तपासणी, दंत तपासणी, रोप मलखांब, मलखांब, जिम्नॅस्टिक, योगा, प्रात्यक्षिके, गोपालकाला, दहीहंडी, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचा समावेश आहे. संत ब्रह्मचारी महाराजांबरोबर श्री संत गाडगेबाबांची सुद्धा पुण्याई असल्याने या तीर्थस्थळाला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. सतरा जानेवारी रोजी मंगळवारी रेवसा येथे गोपाला गोपालाच्या गजरात जिल्ह्यातून हजारो भाविक भक्तांची हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. येथील महाप्रसादाचे वितरण हे दूरवर प्रसिद्ध आहे. महाप्रसाद नव्हे तर या ठिकाणी भक्त पोटभर जेवण करून तृप्त होऊन जातात. त्यासाठी या ठिकाणी गावातील कार्यकर्त्यांकडून प्रचंड कष्ट करावे लागते. या ठिकाणी एकच पंक्तीमध्ये हजारो भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. या महाप्रसादाचे आयोजन तथा नियोजन संपूर्ण विदर्भभर कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमादरम्यान गावातील चौका चौकांमध्ये धार्मिक व सुंदर विशेष देखावे वेशभूषासह प्रत्येकाच्या दारासमोर रांगोळ्या काढण्यात येतात. त्यामुळे संपूर्ण रेवसा गावाला साक्षात विठ्ठलाचे पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. येथील विवाहित मुली दिवाळी दसऱ्याला माहेरी न येता संत ब्रह्मचारी महाराजांच्या यात्रा महोत्सवाला येतात. संत गाडगेबाबांनी सुरू केलेल्या महाप्रसादाची परंपरा अजूनही सुरूच आहे. त्यामुळे येथील धार्मिक उत्सवाची दूरवर ख्याती आहे. Vidarbha news bureau, Amravati.